हेलपाटा कादंबरीबद्दल ज्ञानेश्वरी अमर संकपाळ यांची मनाला विचार करायला लावणारी प्रतिक्रिया. पहिल्यांदा तुमचे मनापासून आभार. सोशल नेटवर्किंगच्या या जमान्यात आमच्यासारखे अनेक वाचक वाट हरवून बसले होते. त्यांना पुन्हा पुस्तकांच्या स्वर्गात परत एकदा आणल्याबद्दल धन्यवाद. तुमची कादंबरी हेलपाटा खरंच खूपच अप्रतिम आहे. सत्य घटनेवर आधारित असली तरी कुणाचे मन दुखावले जातील असा मागमूसही नाही. कल्पनाशक्तीला नमस्कार. हेलपाटा खरं तर प्रत्येक आईबाबाची कहाणी आहे आणि हो, आत्ताच्या या एकविसाव्या शतकातील आपलीच शेवटची पिढीने अनुभवलेली वेदनादायक श्रमाची चित्रपटाप्रमाणे अनुभवलेली प्रयत्नांची यशोगाथा आहे, जी प्रत्येकाच्या आयुष्यात कमी अधिक प्रमाणात घडलेली आहे. त्यामुळेच हे पुस्तक राज्यस्तरावर सन्मानपात्र ठरले. वाचकांच्या मनाच्या कोपऱ्यात खोटेपणाचा आव आणून जगताना भूतकाळातील आईबाबांचा हेलपाटा डोळ्यासमोरून तरळून गेलाय आणि पुढच्या अनेक भावी पिढ्यांसाठी दीपस्तंभ ठरेल यात तीळ मात्र शंका नाही. लिहिण्यासारखे खूप आहे, पण पहिल्यांदाच एका लेखकाला वाचक म्हणून मी लिहिण्यास चुकल्यास मोठ्या मनाने माफी असावी. माझी सन्माननीय लेखक तानाजी धरणे सर यांना आदरपूर्वक विनंती असेल की आपल्या या हेलपाटा कादंबरीचे शक्य होईल तितक्या भाषेत भाषांतर करून आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रत्येक वाचकाला आपली ही अतिशय भावनिक, कष्टाळू आणि कणखर आचार विचार असणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्यात आईबाबाची ऋणाली व्हावी आणि उत्तराई जन्मोजन्मी व्हावी. ज्ञानेश्वरी अमर संकपाळ, आंबळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.